मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आदितीताई तटकरे मॅडम यांनी बघा, बालविकास मंत्री आदितीताई तटकरे तटकरे यांनी ही घोषणा केलेली आहे की लवकरच आता बहिणींना पंधरा पंधराशे रुपये अजून डबल जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर बघा ताईंनो, काल रात्री किंवा तुम्हाला पाच एक वाजता असा मेसेज आलेला असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये अजून डबल जमा झालेले आहेत बघा. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत पैसे आले नाही त्यांनी पण नाही म्हणून पाठवा, ज्यांना आलेले त्यांनी हो म्हणून पाठवा. तर बघा ताईंनो, लाडक्या बहिणी मोठी खुशखबर जाहीर झालेली आहे, आनंदाची बातमी. त्यांना आता डबल हप्ता मिळालेला आहे बघा. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब यांनी घोषणा केलेली होती, तुम्हाला लवकरच हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार होते. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला आता आनंदी झालेल्या आहेत आणि मार्च महिन्याचा सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये हा पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पंधराशे पंधराशेनुसार आहे. परंतु आता सर्व बहिणींना एकच प्रश्न आहे की एकवीसशे रुपये कधी जमा होणार? तर एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरच जमा होणार आहेत. तर सर्वांना आता प्रतीक्षा लागलेली आहे, एकवीसशे रुपये कधी जमा पर्यंत जमा होणार. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे बघा. सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना पंधरा पंधराशे अजून डबल जमा झालेले आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्व बहिणींमध्ये आता आनंदाचे वातावरण पसरलेले आहे बघा, सर्वांना पैसे मिळालेले आहेत, सर्वात मोठी गुड न्यूज आहे बघा. तर आनंदाचे वातावरण आहे. तर लवकरच तुम्हाला हे पैसे अजून जो एकवीसशे रुपये हप्ता आहे तो जमा होणार आहे खात्यामध्ये. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर बघा ताईंनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असत आहे. तर बघा ताईंनो की लाडक्या बहिणींना एकवीसशे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना एकवीसशे रुपये आता कधी मिळणार आहेत. सर्वांकडे लक्ष आता एकवीसशे रुपयाकडे लागलेलं आहे बघा, एकवीसशे रुपये कधी मिळणार. तर ही मोठी गुड न्यूज आहे आणि आतापर्यंत दहा जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे बघा. दहा जिल्ह्यांमध्ये हे पैसे पटापट पटापट खात्यामध्ये जमा झालेले आहेत, म्हणजे त्यांना लवकरच हे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर तुम कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला पैसे मिळाले आहेत का नाही ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर तुम्हाला लवकरच जो पुढील हप्ता आहे तो सुद्धा मिळणार आहे आणि लवकरात लवकर सर्व बहिणींनी मॅसेज चेक करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत बघा. आणि काही काही बहिणींना अजूनपर्यंत आलेले नाहीत, तर त्यांना पण लवकरात लवकर हे पैसे जमा होणार आहेत. तर तीन ते चार दिवस हे पैसे वाटप चालणार आहे बघा, तीन ते चार दिवस. तर सर्वांसाठी ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे आणि त्यांना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सरकारकडून शासना शासनाकडून लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट मिळालेलं आहे आणि ज्यांना तसं बोललं आहे तसं केलेलं आहे. परंतु आता एकवीसशे रुपयाच्या सर्वांना आता हे लागलेलं आहे की एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. परंतु बघा, लवकरच तुम्हाला हे पैसे पण मिळणार आहेत. मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी पण ही घोषणा केली, तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपयेसुद्धा लवकरात लवकर खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर बघा, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना सर्वात जे आहे ते पैशांची जी प्रतीक्षा होती ती संपलेली आहे, कारण त्यांना दोन दोन हप्त्याचे पैसे जमा झाले. काही तांत्रिक अडीअडचणींमुळे आणि काही कारणांमुळे हे पैसे जमा झालेले नव्हते. परंतु याच्यात काही काही महिला, पाच लाख महिला अपात्रसुद्धा झालेल्या आहेत. पाच लाख महिला, तर त्या कशा झालेल्या आहेत? ज्यांचं आधार सीडिंग नाही, ज्यांचं आधार सीडिंग नाही, ज्यांचं बँक खात्याशी लिंक नाही, बँक खात्याशी आधार सीडिंग लिंक नाही, असे भरपूर काही प्रॉब्लेम आहेत, त्यांच्यामुळे हे पैसे जमा झालेले अजून त्यांना जमा झालेले नाही. तर ही आताची मोठी बातमी आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे अजून वाढवण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा लवकरात लवकर मिळणार आहे. महायुती सरकारने दणदणीत विजयानंतर तुम्हाला घोषणामध्ये विजय झाल्यानंतर तुम्हाला घोषणा केलेली होती की आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहोत, परंतु आता सर्व बहिणींचं लक्ष लागलं की एकवीसशे रुपये कधी जमा होतील आता, ठीक आहे. त्यामुळे पंधरा पंधराशे तुम्हाला अजून जमा झाले, डबल हप्ता मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला जमा झालेला आहे आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर बघा ताईंनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बिग अपडेट आहे, लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.